माझी आई आंधळी होती. जेव्हा मी घरी यायचो तेव्हा आई म्हणायची की बाळा, तू पुन्हा घरी परत आलास. आता थोड्या वेळापूर्वी तर घरी आला होतास. मला काही कळत नव्हते की आईला काय झालं आहे ते. एके दिवशी मी लवकर घरात येऊन लपून बसलो आणि बघितले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझी बायको आणि रोजच्यासारखा मी संध्याकाळी सहा वाजता कामावरून घरी आलो होतो. घरी आल्यावर मी आईला जोरात हाक मारली. माझी आई जी खाटेवरून झोपलेली होती ती माझा आवाज ऐकून उठून बसली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून मी काळजीत पडलो. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. माझी आई आंधळी होती, त्यामुळे तिने माझ्या चेहऱ्याला हात लावून बघितला. मला ती पहिल्यापेक्षा थोडी कमजोर वाटत होती. मला तिथं असल्याचे जाणवल्यामुळे ती म्हणाली, बाळा, सगळं व्यवस्थित आहे ना? एवढ्या लवकर माघारी आलास का? काही विसरला आहे का? आईचं बोलणं ऐकून मी तिच्याकडे आश्चर्याने बघू लागलो, कारण मी तर सकाळी नऊ वाजता गेलो होतो, त्यावर आत्ता माघारी आलो आहे. मी तिच्याजवळ गेलो आणि तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणालो, आई, मी तर सकाळी गेलो होतो, त्यावर आत्ता माघारी आलो आहे. माझं बोलणं ऐकून ती दचकली आणि पटकन म्हणाली, नाही बाळा, आता अर्ध्या तासापूर्वी तर तू इथे बसून माझ्याशी बोलत होतास आणि नंतर प्रज्ञाशी बोलून काही कामासाठी बाहेर निघून गेलास. मला काही कळेना. मी आईकडे बघायला लागलो की नक्की तिला काय म्हणायचे होते. तेवढ्यात माझी बायको जेवण घेऊन किचनमधून बाहेर आली आणि दुःखी होऊन म्हणू लागली, राघव, तुम्हीच समजावा आईंना, त्या तर माझं काहीच ऐकून घेत नाहीत. आता ही तिसरी वेळ आहे मी त्यांच्या आवडीचे जेवण बनवून आणले आहे. ते आता तुम्हीच समजून सांगा. त्या सारख्या सारख्या विसरतात, म्हणतात की तू कधी मला जेवायला विचारले होते. आता तर तुम्ही आला आहात. बायकोचं बोलणं ऐकून मी काळजीने आईला म्हणालो, आई, तू वेळेवर जेवण आणि औषध का घेत नाहीस? एवढी छान काळजी करणारी सून तुला मिळाली आहे, तरी तू तुझी काळजी घेत नाहीस. माझ्या आईचं खूप वय झालं होतं, त्यामुळे तिला विसरायला होत होतं. माझी आई काही वेळासाठी गप्प झाली आणि मग म्हणाली, मला आज तुझ्या हाताने जेवायचं होतं म्हणून मी सुनबाईला जेवायला नको म्हणत होते. बहुतेक मी विसरून गेली असेन. आईचं बोलणं ऐकून मी हसलो आणि मग आईला जेवण भरवले. माझ्या आईची डोळ्यांची नजर गेली होती, त्यामुळे तिला काहीच दिसत नव्हतं, पण तिला सगळं जाणवत होतं. माझ्या डोक्यात आईचे ते शब्द फिरत होते, कारण आज हे तिसऱ्यांदा झाले होते जेव्हा आई मला म्हणाली होती. या अगोदर पण असं झालं होतं. मला विचारात मग्न बघून बायकोने मला विचारले. मी तिला आई जे काही बोलली होती ते सांगितले.
ती मागे फिरली, एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, राघव, तुम्ही यायच्या अगोदर आई झोपल्या होत्या. आता वय जास्त झाले आहे. जे स्वप्नात बघितले आहे ते खरं समजून असं बोलत असतील. आता तुम्हीच बघा ना, त्या स्वतः म्हणत होत्या की मी जेवायला दिलेलं त्यांना आठवत नाही. बायकोचं बोलणं ऐकून मी त्यावेळी हो म्हणालो. दुसऱ्या दिवशी मी कामावरून घरी माघारी आलो तर एक अजब घटना घडली. माझी आई पायऱ्यावर उभी राहिली होती आणि मला आवाज देत म्हणत होती की राघव बाळा, अजून किती वेळ मी इथे उभी राहू? माझे पाय दुखायला लागले आहेत. प्रज्ञा, सुनबाई, मला हात दे आणि मला अंथरुणावर घेऊन जा. राघव माहीत नाही कुठे गेला आहे, मला एकटीला सोडून. ते दृश्य बघून माझा श्वास घशात येऊन अडकला होता. जर आई एक पाऊल जरी पुढे आली असती तर ती पायऱ्यावरून खाली पडली असती. मी पळत जाऊन तिला पकडले आणि तिला तिथून खाली उतरवले. पण प्रश्न हा होता की आई एवढ्यावर पायऱ्यांवर एकटी गेली कशी? आई पायऱ्या उतरून माझा हात झटकून मला म्हणाली, मागील एक तासापासून तू मला पायऱ्यावर उभी करून कुठे गायब झाला होतास? ना सुनबाई माझ्या आवाजाला उत्तर देत आहे ना तू. आईचं ते बोलणं ऐकून मी थक्क झालो होतो. मी आईला परत दिलासा दिला की मी आत्ताच ऑफिसवरून माघारी आलो आहे. पण आईचं वागणं बघून मला खरंच खूप काळजी वाटू लागली होती. एकतर माझ्या आईला काही दिसत नव्हते आणि तिला विसरायचा आजार पण झाला होता. त्यामुळे मला खूपच भीती वाटत होती की एखाद्या दिवशी ती पायऱ्यांवरून खाली पडून तिला काही होऊ नये. माझी चिंता बघून बायको पण काळजीत पडली. नंतर ती आईला घेऊन तिच्या खोलीत गेली आणि तिला म्हणाली, आई, मी तुम्हाला तुमच्या खोलीत बसवून आंघोळ करायला गेले होते. तुम्ही जिन्यात कसे गेलात? मला तर काहीच कळत नव्हतं. प्रज्ञा बोलत होती म्हणजे याचा अर्थ तिलाही काही माहीत नव्हते. माझी आई प्रज्ञाला बोलत होती की हा राघवच तर मला वर छतावर घेऊन गेला. माझ्या आईला काय माहीत काय दिसत होतं. प्रज्ञा आईला तिच्या खोलीत सोडून परत माघारी आली आणि मला म्हणाली, बघितलं ना तुमची आई कशी करत आहे. नशीब त्यावरून खाली पडल्या नाहीत, नाहीतर माझ्यावर आरोप आला असता की मी त्यांची काळजी घेतली नाही. प्रज्ञाचं बोलणं ऐकून मी डोकं खाजवत राहिलो. माझ्या आईच्या या आजारावर काय उपाय करावा हे मला कळत नव्हतं. मी कितीतरी मोठमोठ्या डॉक्टरांना आईला दाखवायला घेऊन गेलो होतो, ते म्हणत होते की वयाप्रमाणे त्यांना असं होत आहे. माझी बायको म्हणाली, तुम्ही जास्त विचार करत जाऊ नका, कारण एकतर त्यांना दिसत नाही आणि आता त्यांना विसरायचा आजार पण झाला आहे, त्यामुळे त्या अशा म्हणत आहेत. प्रज्ञाचं बोलणं बरोबर होतं. मग मी आईला जेवायला भरवले आणि औषध घेऊन मग तिला झोपवले. मी हाच विचार करत होतो तेवढ्यात आई उठली आणि मला म्हणाली की बाळा, मी सकाळपासून औषध घेतले नाही, मला औषध दे. मी फक्त शांतपणे श्वास घेत राहिलो. माझ्या बायकोचं बोलणं बरोबर होतं की आईला विसरायचा आजार जडला आहे, कारण औषध तर मी तिला आत्ता माझ्या हाताने चारले होते. काही वेळानंतर मी आईच्या खोलीतून बाहेर जात होतो तेवढ्यात माझी नजर एका वस्तूवर पडली. मी ती वस्तू बघण्यासाठी पुढे टेबलापाशी गेलो. टेबलाच्या कप्प्यातून माझं आवडतं परफ्यूम बाहेर डोकावत होते. मला सवय होती की मी एकाच वासाचं परफ्यूम वापरत होतो. माझ्याजवळ अशा कितीतरी परफ्यूमच्या बाटल्या होत्या, पण आईच्या खोलीत हा परफ्यूम कसा काय आला होता? मी ते परफ्यूम घेऊन माझ्या खोलीत आलो. दोन दिवस असेच निघून गेले. तिसऱ्या दिवशी माझं काम लवकर संपलं. मी आनंदाने घरी लवकर जाण्यासाठी निघालो. आम्ही खूप कमी वेळा बाहेर फिरायला जात होतो. प्रज्ञा खूप चांगली बायको होती. तिने माझ्याकडे कधीच तक्रार केली नाही की मी तिला बाहेर फिरायला का घेऊन जात नाही. मी येताना प्रज्ञासाठी गुलाबजाम आणि गजरा घेऊन आलो होतो. आता मी नुकताच घरात आलो होतो की घरातून कसला तरी आवाज येत होता. तो आवाज ऐकून माझी पावले जागच्या जागी थांबली. मला आईचं हे वागणं अजिबात आवडले नव्हते. ती प्रज्ञाला ऐकवत होती आणि प्रज्ञा मान खाली घालून गपचूप उभी होती. मी आता गेलो तर माझ्या पावलांचा आवाज ऐकून आई एकदम शांत झाली आणि रडायला लागली. ती म्हणाली, तुझ्या बायकोने माझा हात जाळला आहे. बघ राघव, मी तिला फक्त एवढंच म्हणाले होते की मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे, तर तिने गरम इस्त्री माझ्या हातावर ठेवली. आई रडत होती, पण यावेळी मला आईच्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. मला आईकडून ही अपेक्षा नव्हती. अर्ध जेवण खाल्ले होते आणि अर्ध जेवण तसेच शिल्लक होते. थोडेसे तिच्या कपड्यांवर सांडले होते. राहिली गोष्ट तिच्या हातांची, तर ते लाल झाले होते, जळले नव्हते. प्रज्ञा खाली मान घालून रडत होती. ती म्हणाली, बघितलं ना राघव, मी तुमच्या आईची पूर्ण मनापासून सेवा केली, नाहीतर कुठली सून अशा आंधळ्या आणि विसरभोळ्या सासूची सेवा करेल. या वयात त्यांना देवाची पूजा जप करायला पाहिजे, पण या आहेत की त्या जाणून बुजून तुम्हाला माझ्या विरोधात करत असतात. प्रज्ञाचे बोलणं ऐकून माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. ती घाबरली होती आणि इकडच्या तिकडच्या गोष्टी करत होती.
पण मी काही ऐकून न घेता माझ्या खोलीत आलो. माझं सगळं सरप्राईज आणि प्लॅनिंग बिघडले होते आणि माझा मूड पण खराब झाला होता. माझ्या मनात माझ्या आईबद्दलचा गोंधळ वाढत चालला होता. मी माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टीकडे कानाडोळा करू शकत नव्हतो. मी आईच्या वतीने प्रज्ञाची माफी मागितली. त्यावर ती म्हणाली की असू देत, त्या मोठ्या आहेत, या वयात असे होत असते. तिचं एवढं मोठं मन बघून माझ्या मनात तिच्याबद्दल अजूनच प्रेम वाढायला लागले. मग ती उदास होऊन म्हणाली की राघव, तुम्ही मला वचन द्या की कधी आईच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुम्ही माझ्यावर नाराज होणार नाही. मी प्रज्ञावर खूप प्रेम करत होतो, त्यामुळे हे कसे काय शक्य आहे की मी कुणाच्याही बोलण्यात येऊन तिच्यापासून लांब जाईन. मी तिला विश्वास दिला की असे कधी होणार नाही. मी आता आईशी खूप कमी बोलत होतो. सकाळी कामावर जायच्या अगोदर थोडा वेळ आणि कामावरून घरी आल्यावर थोडा वेळ मी तिच्याशी बोलत असायचो आणि मग झोपायला जायचो. पण तिचं वागणं अजून पण तसंच होतं, जे मला विचार करायला भाग पाडत होतं. एके रात्री मी कामावरून घरी परत आलो तर आई मला म्हणाली की बाळा, एवढ्या लवकर मुंबईवरून परत माघारी पण आलास? आईच्या त्या बोलण्यावर मी हसलो आणि म्हणालो, आई, तू परत स्वप्न बघितलं आहेस का? माझ्या प्रश्नावर ती गप्प झाली आणि मग काहीतरी विचार करून म्हणाली, नाही बाळा, स्वप्न तर नव्हते, पण तू माझ्यासमोर बसून प्रज्ञाशी बोलत होतास की तू आज रात्री मुंबईला जाणार आहेस आणि माघारी आल्यावर काही दिवसांसाठी प्रज्ञाला घेऊन फिरायला जाणार आहेस. आईच्या एवढ्या मोठ्या बोलण्यावर मी विचारात पडलो की हे स्वप्न आहे की हकीकत. मी तर तसे काहीच बोललो नव्हतो. माझ्या मनात नसतानाही मी आईच्या जवळ जाऊन बसलो आणि हसत म्हणालो, आणि काय काय म्हणत होतो मी? आई थोडीशी हसली आणि म्हणाली, टोमणे नको मारू, जा जाऊन आराम कर. मला माहीत आहे की तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, पण तू माझी चेष्टा तरी करू नकोस. अरे आई आहे मी तुझी. आईचे शब्द माझ्या काळजात रुतले होते. मला आईशी बोलायचे होते, पण शब्द माझ्या घशातच अडकले होते. मी काहीच न बोलता तिथून उठून माझ्या खोलीत आलो. माझ्या डोक्यात वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांनी घर केले होते. मी आत्तापर्यंत या गोष्टीकडे एका बाजूने बघत होतो. मला या गोष्टीकडे दुसऱ्या बाजूने पण बघायला पाहिजे होते. मी आता या विचारात बुडून गेलो होतो. एकाच माणसाला एकसारखी स्वप्न कशी पडू शकतात?
काहीतरी गडबड नक्कीच असणार. माझी आई माझ्या लग्नाच्या अगोदर अशी कधीच वागत नव्हती. माझ्या डोक्यात चाललेला विचार या गोष्टीवर येऊन थांबला होता. पुढचे दोन दिवस असेच निघून गेले. तिसऱ्या दिवशी जेव्हा मी सकाळी लवकर कामावर निघालो होतो तेव्हा काही चोरांनी माझ्यावर हल्ला केला. त्यांनी माझ्यावर पिस्तूल लावली आणि माझ्याजवळ असलेले पैसे आणि मोबाईल घेऊन गेले. मी पूर्णपणे घाबरून गेलो होतो. मी खूप उदास होतो. संध्याकाळी घरी गेलो तर आईसमोर खाटेवर झोपलेली होती. ती माझ्या पायाचा आवाज ऐकून उठून बसली आणि म्हणाली, कोण आहे? राघव, तू आहेस? तू एवढ्या लवकर माघारी का आलास? आईच्या त्या प्रश्नाने माझं डोकं फिरवलं. झालेल्या नुकसानीमुळे मी अगोदरच टेन्शनमध्ये होतो आणि आल्यावर आईने तोच प्रश्न पुन्हा विचारला. त्यामुळे रागात मी घरातल्या वस्तू आपटू लागलो. मी माझं डोकं पकडून खाली बसलो आणि आईसमोर हात जोडून विनंती केली की प्लीज आता बस कर. तुझ्या या प्रश्नांनी मी वैतागलो आहे. मला आता वेड लागायची पाळी आली आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी मी तुला दिसत असतो. तुझ्या या फालतू प्रश्नांनी माझं आयुष्य नरक बनलं आहे. त्यावेळी माझ्या तोंडाला जे येत होते ते मी बोलत होतो. आई एका जागेवर बसून फक्त ऐकत होती. प्रज्ञा पळत धडपडत माझ्याजवळ आली आणि मला एवढ्या रागात बघून म्हणाली, तुम्ही एवढ्या मोठ्या आवाजात आईंना का ओरडत आहात? तुम्हाला माहीत आहे की त्यांचं वय झालं आहे, त्यात त्यांचा काय दोष आहे? मी म्हणालो, मला आता वैताग आलाय आईच्या या फालतू प्रश्नांचा. प्रज्ञा मला घेऊन खोलीत गेली. माझ्या अशा ओरडण्याने माझा श्वास जोरात सुरू झाला होता. ही गोष्ट झाली गेली. दुसऱ्या दिवशी मी कामावरून घरी आलो तर आई मला बघून काहीच बोलत नव्हती. बहुतेक काल जो तमाशा झाला तो आठवून आई काही बोलली नाही. ती गप्प बसली. मी पहिल्यांदा आईशी असं वागलो होतो. मला माझी चुकी कळाली आणि म्हणून मी आईची माफी मागायला गेलो. तिने तिच्या पदराने डोळ्यातून येणारं पाणी पुसलं आणि मग म्हणाली, तुला तू केलेल्या चुकीचा पश्चाताप झाला आहे ही चांगली गोष्ट आहे. माझ्या मनाला मात्र एका वेगळ्याच गोष्टीने पछाडले होते. मी इकडे तिकडे बघितलं तर माझी बायको कुठेच नव्हती. मग ती कुठे गेली होती? किचन पण रिकामं होतं. मी तिला कितीतरी वेळा हाका मारल्या पण तिने आवाज दिला नाही. मी या सगळ्या गोष्टींनी हैराण झालो होतो. तेवढ्यात माझी आई उठली आणि भिंतींचा आधार घेत ती माझ्या खोलीत आली आणि म्हणाली की बाळा, विसरलास का की प्रज्ञा तर तिच्या माहेरी गेली आहे.
काही वेळापूर्वी तू स्वतः तिला घ्यायला आला होतास. आईचे ते शब्द माझ्यावर बॉम्बसारखे पडले. मी घरात असलेल्या दुसऱ्या फोनवरून प्रज्ञाला फोन लावला. थोड्या वेळाने तिने फोन उचलला. मी तिला माहेरी जायचं कारण विचारलं तर ती म्हणाली की आईची तब्येत बिघडली आहे, त्यामुळे मी लगेच माहेरी निघून आले. आता दोन ते तीन दिवस मी इथे राहणार आहे. तिच्या तिथे राहण्यावर माझा काही आक्षेप नव्हता, पण आईचं काही बोलणं माझ्या डोक्यात फिरत होतं. काही दिवसापूर्वी आई जे म्हणाली होती ते आज खरं झालं होतं. हा काही योगायोग होता की खरंच यात काही हकीकत लपलेली होती, मला काही कळत नव्हतं. माझं डोकं एकदम जड झालं होतं आणि मग मी सगळा विचार करायचा सोडून दिला आणि जाऊन बेडवर झोपलो. मी हा विचारच केला नाही की मी बाहेरून जेवण करून आलो आहे, पण माझी आई उपाशी आहे. दोन दिवस असेच निघून गेले. आज प्रज्ञा तिच्या माहेरातून परत माघारी येणार होती. मी खूप आनंदात होतो, पण मला या गोष्टीचा अंदाज नव्हता की आजचा दिवस माझ्यासाठी खूपच वाईट होणार होता. मी आज कामावरून सुट्टी घेतली आणि लवकर गाडीतून घरी यायला निघालो. माझी गाडी घरापासून थोड्या अंतरावर होती. तेवढ्यात मी प्रज्ञाला एका मुलासोबत गाडीतून उतरून घरात जाताना बघितले. माझं डोकं एकदम सुन्न झालं होतं. हा मुलगा ना तिचा भाऊ होता ना कोणी नातेवाईक. मी स्वतःला खूप मुश्किलीने सांभाळलं आणि थोड्या उघड्या दरवाजातून आत डोकावून बघितलं. माझी आई कोणाशी तरी बोलत होती. ती व्यक्ती हुबेहूब माझा आवाज काढून आईशी बोलत होता. मी आश्चर्यचकित होऊन सगळं ऐकत होतो. माझी आई त्याला पाणी मागत होती, जसं की ती बेशुद्ध अवस्थेत झोपली होती. तेवढ्यात प्रज्ञा पाण्याने भरलेला ग्लास घेऊन आली आणि धार लावत आईच्या डोळ्यात उडवायला सुरुवात केली. मग ती जोरजोरात हसत म्हणाली, कधी मरेल ही म्हातारी कबाब में हड्डी. बरं झालं की आंधळी आहे, नाहीतर आपलं पितळ कधीच उघडं पाडलं असतं तिने. माझ्या बायकोच्या बोलण्यावर ती व्यक्ती हसत होती. माझं हृदय तर चालायचं बंद झालं होतं. माझी बायको त्या अनोळखी व्यक्तीचा हातात हात घेऊन हसत उभी होती. माझ्या डोक्यात वादळ आलं होतं की माझी बायको मला एवढा मोठा धोका कसं काय देऊ शकते. मी कधीच विचार केला नव्हता. मी लगेच आत गेलो आणि त्या व्यक्तीची कॉलर पकडून त्याला मारायला सुरुवात केली. प्रज्ञा मला अचानक तिथे बघून घाबरून मागे सरकली आणि माझी आई बेशुद्ध अवस्थेत आरडाओरडा ऐकून रडायला लागली. मी त्या माणसाला मारून तिथंच आपटलं आणि प्रज्ञाकडे जायला लागलो. ती एका कोपऱ्यात घाबरून उभी होती. माझे डोळे रागाने लाल झाले होते. मला माझ्या बायकोकडून धोका मिळाला होता ज्याची मी कधी कल्पनासुद्धा केली नव्हती. ती घाबरून माझ्या पाया पडू लागली आणि माफी मागायला लागली.
ती रडत म्हणाली, मला माफ करा, माझी काही चुकी नाही. हा मुलगा मला फसवत होता. मी फक्त तुमच्यावरच प्रेम करते. तिचं असं बोलणं अजून चालूच होतं. तेवढ्यात तो मुलगा म्हणाला की किती खोटं बोलतेस, ना नवऱ्याशी एकनिष्ठ राहिली ना माझ्या प्रेमाचा आदर केलास. सांगत का नाहीस की लग्नाच्या अगोदरपासून मी तुला आवडत होतो. मी रोज तुला भेटायला तुझ्या घरी येत होतो. एवढ्या सहजपणे सगळा चिखल माझ्या अंगावर टाकून स्वतः मात्र एकदम पवित्र असल्याचं नाटक करतेस. त्या मुलाचं बोलणं अजून ऐकलं असतं तर माझं काळीज फाटलं असतं. मी त्याच्याजवळ जाणार तोच तो उठून पळत सुटला. घाबरून पांढरं पडलेलं तोंड घेऊन प्रज्ञा माझ्याकडे बघून रडत होती. मला एका क्षणात तिची किळस वाटू लागली होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती कधी आईच्या पाया पडत होती तर कधी माझ्या पायावर पडून माफी मागत होती. हिच्यामुळे मी माझ्या आईवर संशय घेतला होता. मी थरथरत्या ओठांनी तिला फक्त एवढंच म्हणालो की तू एवढ्या पण लायकीची राहिली नाहीस की मी तुझ्या कानाखाली मारून माझे हात घाण करीन. तू मला फार मोठा धोका दिला आहेस. तू माझ्या आईला त्रास दिला आहेस. मला आईच्या विरोधात केलं आहेस. मी त्याचवेळी बायकोला घरातून बाहेर हाकलून दिले आणि माघारी येऊन आईला पाणी पाजले. मी तिच्या पायात बसलो आणि कितीतरी वेळ रडत होतो. मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता, पण प्रत्येक वेळी ती मला खरं सांगत होती. आईने मला तिच्याजवळ बसवले आणि माझे डोळे पुसत म्हणाली की बाळा, मी तुझा संसार वाचवण्यासाठी कितीतरी वेळा गप्प बसले होते. तुझी बायको मला न वेळेवर जेवायला देत होती ना औषध देत होती. माहीत नाही कुठली गोळी मला जबरदस्ती चारत होती. त्यानंतर मला चक्कर यायची आणि माझं डोकं जड व्हायचं. मी काही पण बोलत असायची, पण ते सगळं खरं असायचं. आई मला सांगत होती की प्रज्ञा तिला दिवसभर उपाशी ठेवायची, पण हो, तू यायच्या वेळेस मात्र बरोबर जेवण आणून माझ्यासमोर ठेवायची, म्हणजे तुला काही शंका येणार नाही. ती व्यक्ती आवाज काढण्यात पटाईत होती. तो हुबेहूब माझा आवाज काढून आईशी बोलत असायचा. त्याने माझ्या बायकोसोबत संबंध बनवले होते. माझ्या आईला झोपेची गोळी माझी बायको जबरदस्ती चारत असायची. माझ्या आईचा हात पण तिने जाळला होता. माझी आई रडून रडून मला सांगत होती आणि मग म्हणाली की तुला माहीत आहे का बाळा, मला त्रास तिच्या वागण्याचा नाही तर तुझ्या बोलण्याचा होत होता. ती तर परकी होती, पण तू तर माझा होतास ना, आणि तरीही तू माझं मन दुखवत राहिलास. आईने बोललेले ते शब्द माझ्या काळजात जाऊन रुतले होते. मी जोरजोराने रडायला लागलो आणि तिची माफी मागायला लागलो.
मग आईने मला छातीशी घट्ट पकडले. काही दिवसांनी मी प्रज्ञाला डिवोर्स दिला आणि तिच्याशी असलेले सगळे संबंध तोडून टाकले आणि आईची सेवा करण्यासाठी एक नर्स ठेवली. प्रज्ञापासून वेगळे होऊन कितीतरी वर्ष झाली. आई म्हणायची की मी दुसरे लग्न करावे, पण माझं मन तयार होत नाही ती चूक पुन्हा करायला. या अगोदर माझ्यासोबत आणि माझ्या आईसोबत झाले आहे ते परत व्हावं असं वाटत नव्हतं. आपण एखाद्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, पण तो विश्वास असा तोडला जातो की परत आपण कुठल्याही व्यक्तीवर मनापासून विश्वास ठेवू शकत नाही. आणि माझा तर स्त्री जातीवरून विश्वासच उडला आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.